राजकीय गोटातून एक मोठी बातमी सध्या समोर येते. अजित पवारांनी निधी वाटपासंदर्भात मंत्रालयात बैठक बोलावली आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर ही पहिलीच बैठक असल्याचं कळत आहे. विविध खात्यांच्या निधी संदर्भात ही बैठक होणार आहे. पर्यटन, अल्पसंख्याक, दुग्ध विकास विभागांतर्गत योजनांकरताच्या निधी संदर्भात ही बैठक होणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे कुठल्या विभागाला किती निधी मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर पहिलीच निधी वाटपासंदर्भातली ही बैठक होती आहे. राजकीय गोटातून एक मोठी बातमी सध्या समोर येते. अजित पवारांनी निधी वाटपासंदर्भात मंत्रालयात बैठक बोलावली आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर ही पहिलीच बैठक असल्याचं कळत आहे. विविध खात्यांच्या निधी संदर्भात ही बैठक होणार आहे. पर्यटन, अल्पसंख्याक, दुग्ध विकास विभागांतर्गत योजनांकरताच्या निधी संदर्भात ही बैठक होणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे कुठल्या विभागाला किती निधी मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर पहिलीच निधी वाटपासंदर्भातली ही बैठक होती आहे.